नमस्कार. शंभर वर्षांनी अक्षय तृतीयेला सहा दुर्मिळ राजयोग मिळालेत आणि काही अशा राशी आहेत की ज्यांना खूप सुखसमृद्धी आणि भरपूर पैसा मिळणार आहे. तर त्या राशी आता कोणत्या आहेत आपण बघूयात. अक्षय तृतीयेला तब्बल सहा शुभयोग जुळून येणार आहेत. यामध्ये काही भा राशींचे भाग्य उजळणार आहे. अक्षय तृतीया हा हिंदूतील सगळ्यात मोठा आणि शुभ सण समजला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी हा शुभ मानला जातो. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातल्या शुक्ल पक्षातल्या तृतीयेला अक्षय तृतीया असं म्हणतात. यंदा तृतीयेची तिथी एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी समाप्त होणार. उदय तिथीनुसार तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जाईल. अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे धनाची देवी लक्ष्मीला हा दिवस समर्पित केला जातो. या दिवशी लक्ष्मीची पूजा खास करून केली जाते. शंभर वर्षांनी हा योग अक्षय तृतीयेला आलेला आहे. तर सहा शुभयोग यामध्ये आपल्याला दिसले आहेत. या दिवशी गजकेसरी राजयोग, मालव्य राजयोग, रवियोग, चतुर्ग्रही योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि लक्ष्मी नारायण राजयोग असे सहा दुर्मिळ आपल्याला राजयोग दिसत आहेत. तसेच काही लोकांना आर्थिक लाभसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर आपण बघूयात की त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. पहिली रास आहे मकर. ज्योतिषशास्त्रानुसार देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने मकर राशीच्या लोकांना चांगला लाभ मिळू शकतो. तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना या काळात चांगला लाभ मिळतो. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला चांगलं यश मिळेल. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तसेच तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण मिळ राहील आणि तुमच्या घरात आनंदाची बातमीसुद्धा येईल. त्याचप्रमाणे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांवर देवी लक्ष्मीची कृपा असणार आहे. नोकरीच्या ठिकाणी मान सन्मान मिळणार आहे. तुमची योजना तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. तुम्हाला व्यवसाय भागीदारीत फायदासुद्धा होईल. आर्थिक लाभ, तुमच्या संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. नोकरदार लोकांनासुद्धा प्रमोशन मिळणार आहे आणि समाजात खूप मान सन्मान मिळणार आहे. तिसरी रास आहे सिंहरास. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने सिंह राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकते. तुम्हाला करिअरमध्ये चांगलं यश मिळू शकतं. आर्थिक स्थितीमध्ये चांगली सुधारणा दिस झालेली दिसू शकते. तसेच परदेशी यात्रेला जाण्याचे योगसुद्धा जुळून येऊ शकतात. तुमच्या हातातले घेतलेले कामातले जे अडथळे आहेत ते दूर होतील आणि तुमच्या धनसंपत्तीत सुद्धा वाढ होईल. ही जी मी आत्ता माहिती सांगते आहे ही माहिती तुम्ही ज्योतिषांना वगैरे विचारू शकता आणि त्यांचा आधार घेऊ शकता. अर्थातच ही जी मी आत्ता दिलेली माहिती, ह्या माहितीमध्ये हे जे तीन राशी आहेत ह्यांना फायदा नक्कीच मिळणार आहे. तेव्हा ह्या राशींनी देवी महालक्ष्मीची पूजा मात्र करत राहिलं पाहिजे, कारण की अक्षय तृतीया म्हणजे अक्षय असं मिळणारं, जिथे कुठेही क्षय नाही, कशाचीही कमतरता नाही, असा तो अक्षय दिवस असतो. आणि ह्या दिवशी जर तुम्ही महादेवी लक्ष्मीची पूजा केली, तिला प्रसन्न करून घेतलं तर तुम्हाला अक्षय पैसा मिळू शकतो, अक्षय सुखसमृद्धी मिळू शकते, अक्षय सोनं नाणं मिळू शकतं, अक्षय समाधान मिळू शकतं. तुम्ही जे कराल, चांगलं कराल तर ते अक्षय मिळेल. म्हणून या दिवशी चांगलं कर्म करा, म्हणजे तुम्हाला अक्षय पुण्य मिळेल. तर भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा सर्वांना. तसेच नवीन असाल तर ब्रह्मांड नायक ह्या स्वामींच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.